या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील मांढरे गावात अविरत बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि नंदादीप नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण बहात्तर वयोवृद्ध नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिरात अल्पदरात चष्मे उपलब्ध करून देण्यात आले. डोळ्यांच्या विविध आजारांबाबत तज्ज्ञांकडून सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं, तर मोतीबिंदू तपासणी पूर्णपणे मोफत करण्यात आली. शिबिरादरम्यान महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजना, E C H S, E S I C आणि कॅशलेस सुविधा याबाबत माहिती देण्यात आली. वयोवृद्धांच्या शंकांचं निरसन करून डोळ्यांची योग्य काळजी कशी घ्यावी याबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. या शिबिरावेळी नंदादीप नेत्रालयाचे जनसंपर्क अधिकारी अक्षय देसाई, डॉक्टर सोनाई रॉय आणि विरेश शशी उपस्थित होते. उपक्रमाचे नियोजन अविरत संस्थेचे सचिव वैभव पाटील, सदस्य अनुष कामत आणि पृथ्वीराज पवार यांनी केले. संस्थेच्या अध्यक्ष पूनम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरामुळे गावकऱ्यांमध्ये नेत्र आरोग्याविषयी जागरूकता वाढली असून उपस्थितांनी आयोजकांचे आभार मानले.